विंग पंचायत समिती गणाच्या अपक्ष उमेदवार सौ अर्चना रमेश खबाले यांच्या प्रचाराचा शुभारंभ विंग पंचक्रोशीतील प्रसिद्ध देवस्थान श्री हनुमान मंदिरात हनुमानाचे दर्शन घेऊन भक्तिभावात करण्यात आला. हनुमानाच्या चरणी प्रचाराची पत्रिका अर्पण करून सौ अर्चना खबाले यांनी अधिकृतपणे प्रचारास सुरुवात केली. यावेळी महिलांसह ज्येष्ठ नागरिक, युवक आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी प्रचार शुभारंभास उत्स्फूर्त प्रतिसाद देत परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. प्रचाराच्या प्रारंभानंतर सौ अर्चना खबाले यांनी विंग गावात घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. आपण विंग पंचायत समिती निवडणुकीला अपक्ष उमेदवार म्हणून उभी असून आपले निवडणूक चिन्ह नारळ आहे. विकासाभिमुख, पारदर्शक आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देणारे नेतृत्व देण्यासाठी नारळाच्या चिन्हाला मतदान करून मला प्रचंड मतांनी विजयी करावे, असे आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. यावेळी सौ अर्चना खबाले यांच्या प्रचारार्थ विंग गावचे उद्योगपती विकास खबाले यांनी उपस्थितांना संबोधित केले. महिलांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडचणी, पाणी, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण तसेच ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांसाठी सातत्याने लढणारे नेतृत्व पंचायत समितीत आवश्यक आहे. सौ अर्चना खबाले या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या असून नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्यामुळे विंग पंचक्रोशीतील नागरिकांनी त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रचारादरम्यान महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला असून महिलांमध्ये सौ अर्चना खबाले यांना विशेष पाठिंबा मिळताना दिसून येतोय. तसेच शेतकरी, युवक, ज्येष्ठ नागरिकांनीही त्यांना पाठिंबा दर्शवलाय. विकास कामांना गती देणे, महिलांना सक्षम करणे आणि पंचक्रोशीतील प्रश्न पंचायत समितीच्या माध्यमातून मार्गी लावणे हा आपला प्राधान्यक्रम असल्याचे सौ अर्चना खबाले यांनी सांगितले. विंग पंचक्रोशीतील विविध गाव भेटींमुळे सौ अर्चना रमेश खबाले यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस अधिक बळ मिळत आहे. त्यांच्या वाढत्या जनसंपर्कामुळे विंग पंचायत समिती गणातील निवडणूक अधिकच चुरशीची व रंगतदार बनली आहे.
काय सांगाल, आज तुमच्या प्रचाराचा शुभारंभ झाला?
maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांचं काल विमान दुर्घटनेत दुःखद निधन झालं. प्रथमतः या राजकारणातील दादा माणसास आम्ही संपूर्ण विंग ग्रामस्थ भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आजच्या या आमच्या विंग पंचायत समिती गणातील आमचे अपक्ष उमेदवार सौ अर्चना रमेश खबाले यांचं चिन्ह नारळ हे आहे. यांच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही आमच्या ग्रामदैवत हनुमान मंदिर इथून आज सुरुवात करत आहोत. प्रामुख्यानं आमच्या उमेदवारीचा विचार केला असता ही उमेदवारी ही जनसामान्यांची उमेदवारी आहे, प्रस्थापितांच्या विरोधातली उमेदवारी आहे. कोणत्याही नेत्याचा आमचा विरोध नाही, पण गावातील किंवा भागातील म्हणा सर्वसामान्य लोकांच्या हक्काची ही लढाई आम्ही लढण्यासाठी ही अपक्ष उमेदवारी आम्ही आज जाहीर केलेली आहे. वहिनींच्या माध्यमातून भविष्यात या पंचायत समिती गणामध्ये आम्ही विकासाची गंगा घेऊन येऊ. प्रामुख्यानं पंचायत समिती सदस्याची जी कामे आणि कर्तव्य आहेत ते कर्तव्य आम्ही पार पाडण्याचं काम करू. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ग्रामपंचायतीच्या प्रशासनावर भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शी कारभाराचा ठसा आम्ही उमटू. त्याचबरोबर आमच्या पंचायत समिती गणातील जी गावं आहेत, येरवळे असेल, शिंदेवाडे असेल, घारेवाडे असेल, पोतले असेल आणि एनके असेल, इथल्या सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचं काम आम्ही करू. इथल्या ग्रामपंचायतीचा कारभार कसा पारदर्शक चालेल आणि सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून कसा चालेल याच्यावर आमचा भर राहील. आणि आजपासून आम्ही आमच्या प्रचाराची हा प्रचार शुभारंभ सुरू करत आहोत आणि प्रचंड मोठ्या संख्येनं विंगातून असेल किंवा पंचक्रोशीतून असेल आमच्या उमेदवाराला प्रचंड मोठा असा प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला सर्वांना नक्की असं वाटतंय किंवा विश्वास आहे ठाम की मोठ्या आणि प्रचंड मताधिक्यांना आमच्या वहिनी या अर्चना रमेश खबाले वहिनी या नारळ या चिन्हावरती मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून येतील नेतील असा आम्ही ठाम विश्वास व्यक्त करतो आणि सर्वसामान्य नागरिकांना विनंती करतो की मायबाप जनता आमच्या पाठीमागं उभं राहील आणि आम्हाला आशीर्वाद देईल हे हनुमानचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.